हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला बघू शकताय, मी आज माझ्या माहेरी गेले होते आणि भावाला राखी बांधत आहे इथं. खूप छान गप्पा गोष्टी झाल्या भावासोबत. त्यानंतर जेवण झालं आणि तो तर काय वाटच बघत होता माझी, कधी येते असं झालं होतं त्याला, कारण खूप वर्षातनं मी स्वतः सणाला गेले होते. नेहमी तोच यायचा, म्हटलं चला ह्यावेळेस आपण जाऊया. आणि खूप छान वाटलं भावाकडे गेल्यावर. माहेरी गेल्यावरचं सुख वेगळंच असतं आणि आनंद वेगळाच असतो, कारण तो म्हणून दाखवला की खूप छान असं चेहऱ्यावर तेज आलं. तर हो, तर तेज आलं, कारण ते हे तेज माहेरी येण्यामुळं आलेलं असतं, कारण माहेरचा आनंद वेगळाच असतो. तर बघू शकताय कशा पद्धतीने ही राखी आपली सेलिब्रेशन केलेलं आहे किंवा एक राखी पौर्णिमा साजरी केलेली आहे. तर बघा, राखी वगैरे बांधून झालेली आहे. आता तो माझ्या पाया पडत आहे. देवा त्याला खूप सुखी ठेव आणि त्याच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होऊ दे, सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे आणि असंच त्याला यश मिळू दे, त्याचं यश असंच गगनाला भिडू दे. आणि खूप छान समाधान वाटलं मला त्याच्याशी भेटल्यानंतर. आणि इथं बघू शकताय आमच्या मावशीबाई आहेत किंवा आमच्या नंदुबाई आहेत, साहेबांना आमच्या राखी बांधत आहेत. आता त्या अशाच का आहेत गाऊनवर, तर त्या हो गाऊनवर आहेत, थोडी तब्येत बरी नव्हती त्यांची म्हणून गाऊनवरच होते आणि जबरदस्तीने बांधायला लावली त्यांना. म्हटलं उठ आणि बांधून घे. खूप छान वाटलं. त्यात मिस नव मिस झालेली होती म्हणजे आमची स्वातीबाई बहीण माझी, ती नव्हती. ती सकाळी जाऊन राखी बांधून ती गेली होती तिच्या मिस्टरांबरोबर नंदेच्या घरी. तर बघू शकता ह्या बहीण भावाची पण राखी पौर्णिमा खूप छान अशी साजरी झाली आणि खूप मस्त वाटत होतं. हा सण असं वाटतं की रोजच्या रोज यावं आणि रोज असंच बहीण भावंडांचं मेळ जमावं किंवा भाटी गाठी भेटी व्हाव्यात. तर खूप मस्त वाटलं माहेरी जाऊन आणि साहेब पण खूप हॅपी होते. म्हटलं चला, आज काही मुलांना वगैरे नेलं नव्हतं किंवा सासूबाईंना पण नेलं नव्हतं, आम्ही दोघंच गेलो होतो. जायचा प्लॅन तर माझ्या एकटीचाच होता, मी एकटीच जाणार असं ठरलं होतं, पण अचानक साहेब म्हटले मी पण येतो तुला तुझ्यासोबत. तर इथे ह्या बहीण भावाच्या गोष्टी झाल्या आणि त्यानंतर साहेब आपल्या बहिणीच्या पाया पडले. आणि मग नंतर हे बघू शकता इथं आता माझ्या मुलीची आणि माझ्या पोराची रक्षाबंधन बघा. तर इथं भावाला ओवाळण्यासाठी, दोन भावांना ओवाळण्यासाठी एक बहीण तयार झालेली आहे. आणि इथं आमचे सासरे बुवा आहेत आणि पप्पा आहेत, माझे वडील आहेत. ह्या दोघांना पण मी राख्या बांधल्या आणि औक्षण करून घेतलं. त्यानंतर स्वामींना आधीच देवाला ओवाळलं, स्वामींना हारबीर घातला, स्वामींना ओवाळून घेतलं, नंतर त्या दोघांना ओवाळलं. आणि इथं आरतीचं ताट घेऊन लेक मस्त अशी तयार होऊन आली. आता ती ओवाळत आहे तिच्या मोठ्या भावाला. तर खूप छान वाटत होतं. आणि तो ती जन्मली तसं मला वाटतं पहिलीच रक्षाबंधन आहे की त्याच्यासोबत ती शेअर करत होती किंवा त्या दोघांचं त्यांचं असं छान असं जमलं होतं आणि तो पहिल्यांदा ती पहिल्यांदाच त्याला ओवाळत होती. तिला आता पंधरा वर्ष झाले. पंधरा वर्षात पहिल्यांदा असं झालं की ते बहीण भावंड एकत्र आले होते. आम्ही खूप वर्ष झालं एकत्र नव्हतो, कारण काही लोक असे होते की आमच्याच लोकांनी काड्या केल्या होत्या, त्यामुळं खूप आम्ही दुरावलो होतो. पण आता कुणी बी काड्या केल्या तर कधीच दुरावणार नाही. अशी घट्ट गाठ बांधत आहे माझी लेक आणि बघू शकताय ती कशी कसं कसं करायचं तर तो तिला सांगत होता. आणि मस्त असं त्यांचं छान असं बहीण भावंडाचं मस्त चाललेलं होतं, गप्पा गोष्टी चालल्या होत्या. ती हॅपी होती, तो पण हॅपी होता. त्यानंतर तिनं त्याला मिठाई भरवली, राखी बांधून घेतली, ऑप्शन केलं आणि खूप छान वाटलं. बहीण भावाचं नातं म्हणजे खूप वेगळं असतो आणि खूप जगा जगावेगळं प्रेम असतं. आईवडिलानंतर भावाची सावली बहिणीवर आणि बहिणीची सावली भावावर असते. तर तुम्ही बघू शकता हे नातं खूप छान आहे. माझी मुलगी त्याच्यापेक्षा खूप लहान होती, तरी पण तिच्या पाया पडला होता तो. पडायचं नाही, न पडून घ्यायचं नव्हतं, पण आजीने खूप फोर्स केला तिच्या की पडावंच लागेल. आता त्यानंतर इथं ती आपल्या दादूबाला ओवाळत होती, म्हणजेच गिरीशला माझ्या ओवाळत होती. तो पण खूप हॅपी होता. तो पण तयार बियार होऊन मस्त तयार होऊन बसलेला आहे. आणि त्याची अशीच मस्करी चाललेली होती की ती तांदूळ खूप टाकते, बडबड काहीतरी करत होता तो तिला आणि सांगत होता ह्यात का त्या हातात, ह्या का त्या हातात, असं चाललं होतं. आणि राखी बांधायच्या आधीच त्याला मिठाई भरवली. त्याची खूप घाई होती की हा अख्खी मिठाई मला पूर्ण भरव तेवढी, म्हणून तुकडा न करता. हे बघा आता मस्त असं ती ऑप्शन करून घेतलेली आहे आणि राखी पण बांधून झालेली आहे बहुतेक तिथं. मला तो व्हिडिओ शूट करता आला नाही त्याला राखी बांधतानाच. खूप छान बहीण भावंडाचं हे बॉन्डिंग असतं. मला खूप छान वाटतं. मी माझ्या भावाला भेटून आले. हा पण तिच्या पाया पडत आहे, माझा पण भाऊ माझ्या पाया पडला. खूप मस्त वाटलेलं आहे. आणि ती बघा किती हॅपी आहे, मस्त अशी रेडी झालेली आहे. खूप छान अशी साडी घातली. मग त्यानंतर तिच्या आजीचा आशीर्वाद घेतला आणि मस्त सगळ्यांचा असा फोटो काढलेला आहे. बघू शकताय तुम्ही, आजी आणि नातवंड आहेत. आता ह्याच्यामध्ये जे जे मिस आहेत ते त्यांच्या नशिबाने मिस आहेत. त्यानंतर आता लेकीचं कर्तव्य म्हणजे बहिणीचं कर्तव्य एक निभावल्यासारखं. मुलगी ही बहिणीसारखीच असते वडिलांना तिच्या. आणि बघू शकताय मुलगी ही एक आई असती, स्त्री आई असती, त्यानंतर बहीण असती, बायको असती, सगळे काही ती निभावत असती. तर म्हणून आज म्हणजे नेहमी असं होतं की साहेब आमच्या बहिणींकडे जात नाहीत राखी बांधायला, दरवर्षी मुलीकडनं बांधते. मग ह्यावेळेस बहिणीकडनं बांधले तरी पण म्हटलं म्हटले की माझ्या लेकीकडनं पण बांधून घेणार आहे. तर इथं मुलगीच बांधत आहे पप्पांना तिच्या राखी. आधी त्यांनी तिच्या बहिणीकडनं बांधून घेतलेली आहे राखी, त्यानंतर मुलगी पण बांधत आहे. ती पण खूप हॅपी होती. आणि साहेबांना काय मुली मु एक वडिलांना काय असतं आपल्या की मु मुलीकडनं राखी बांधून घेणं किंवा मुलगी आयुष्यात असणं खूप वेगळं असतं. प्रत्येक घरात मुलगी असावी. तर तुम्ही बघू शकताय खूप छान वाटत होतं आणि ती खूप हॅपी होती. थोडंसं नर्वस होती कारण तिला काय माहिती काय वाटत होतं थोडंसं. आणि बघू शकताय ती पण सगळं रीतिरिवाजाप्रमाणे औक्षण करत आहे, ओवाळत आहे. आणि आता बघू शकताय ती ओवाळून झालेली आहे आणि ते सगळे हॅपी आहेत. तिचा मोठा दादा हॅपी आहे, आजीबाई हॅपी. आता त्यांचे डायलॉग ऐकून घ्या.
हां.
दोन नातू, एक नात, एक सून, एक ल्योक आणि एक आई.
हम्म.
ही राख्या पुनवे दिवशी फोटो काढलं बघा. छान छान बघा, गोड गोड हाय का बघा.
झालं?
जा.
एवढंच?
हो.
एवढंच का आज?
हो, एवढीच आणि अजून काय?
सगळ्यांना हा रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.
बर, बस का मग? ठेवू का आता?